भारतीय रिझर्व्ह बँकेनं न्यू इंडिया बँकेला दणका दिलाय. बँकेच्या व्यवहारांवर 6 महिन्यांसाठी बंदी घालण्यात आली आणि त्यामुळे ठेवीदार मोठ्या आर्थिक संकटात सापडले आहेत. आज बँकेच्या शाखांबाहेर ग्राहकांनी रांगा लावल्याचं पाहायला मिळालं.
न्यू इंडिया बँकेवर RBIचे निर्बंध. बँकेच्या व्यवहारांवर 6 महिन्यांसाठी बंदी. बँकेचे ठेवीदार आर्थिक अडचणीत. भारतीय रिझर्व्ह बँकेनं आणखी एका बँकेवर निर्बंध लावलेत. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या सर्व आर्थिक व्यवहारांवर 6 महिन्यांसाठी बंदी घातलीय. ठेवीदारांना ही बातमी कळताच बँकेच्या शाखांबाहेर लांबच लांब रांगा लागल्या. बँकेचे व्यवहार बंद होण्याआधी कोणतीच कल्पना न दिल्यानं ग्राहकांनी संताप व्यक्त केला. अनेक ठेवीदारांना आपल्या आर्थिक अडचणी सांगताना अश्रू अनावर झाले. अनेकांनी त्यांची आयुष्यभराची पुंजी बँकेत ठेवली होती. आता तेच पैसे कधी मिळतील याची शाश्वती नसल्यानं ठेवीदार अडचणीत सापडलेत. बँकेच्या आर्थिक व्यवहारांवर 6 महिन्यांसाठी बंदी. बँकेला नवीन कर्ज देता येणार नाही. नवीन गुंतवणूक, देयक आणि ठेवी घेण्यावर बंदी. बँकेची स्थिती सुधारेपर्यंत निर्बंध कायम.
2.5 लाखाची FD केली, पण काल मला मॅडम काय बोलल्याच नाही. आणि आज सकाळी मला माझ्या दिराचा फोन आला की बँकचा असा असा प्रॉब्लेम झालाय म्हणून. तेव्हा मी मॅडमला फोन करते तर त्यांनी काय रिप्लायच नाही दिला मॅडम.
बघा, दो दो FD account है इसमें, एक में 4.5 लाख और एक में 2.5 लाख, 7 लाख रुपया फंसा हुआ है। कभी इसका पहले तो बोलना चाहिए, कम से कम 2 दिन पहले बताते, हम लोग विड्रॉ कर लेते थे पैसा, वो भी नहीं कर पाए हम लोग।
न्यू इंडिया बँकेला 1990 साली शेड्यूल बँकेचा दर्जा मिळाला. 1999 मध्ये मल्टी स्टेट बँक झाल्यानंतर मुंबईबरोबरच पुणे, ठाण्यासहित राज्याबाहेर अशा एकूण 22 शाखा सुरू करण्यात आल्या. जुनी बँक असल्यानं अनेकांनी विश्वास ठेवून बँकेत पैसे ठेवले. मुलीच्या लग्नासाठी साठवलेले पैसे काढण्यासाठी गेलेल्या एका ठेवीदाराला तर निर्बंधांबद्दल ऐकून धक्काच बसला.
मेरे ऊपर गुजर रहा है, मैं तो बहुत विपत में हूँ, मेरे को ऐसी संकट है. आपको पता है शादी विवाह में कितने खर्च होते हैं. अब इसी ढंग से मैं पैसा निकालने के लिए आज आया, इस प्रकार की घटना घटी, मैं तो बहुत व्यथित हूँ और सरकार को उस पर संज्ञान लेके कम से कम मेरा हेल्प करे.
क्या करने का अभी? मेरा 2 लाख का मैं FD KIA था, वो कल ही छुट्टा हो गया. मैं आज करने को आने वाली थी, फिर घुमाने के लिए तो बोलते हैं ऐसा हो गया इधर. अभी क्या करेंगे हम लोग?
बँकेनं आधी कल्पना दिली असती तर पैसे काढून घेतले असते, अशी भावना ठेवीदारांनी व्यक्त केली. तर काही ठेवीदारांनी बँकेविरोधात आपला संताप व्यक्त केलाय.
दरवाजा तोड़ो और अंदर घुसो और ले लो. अगर आज ये लोग चले गए तो हम लोग का पैसा नहीं मिलने वाला है, सुन लेना. सब लोग का बोलती हूँ, दरवाजा
बँकेची आर्थिक स्थिती सुधारेपर्यंतच बँकेवर निर्बंध असतील असं RBIकडून स्पष्ट करण्यात आलंय. आपली आयुष्यभराची कमाई बँकेत अडकल्यानं ग्राहकांवर संकट ओढवलंय. त्यामुळे ग्राहकांच्या या अडचणींवर RBI काही तोडगा काढणार का हे बघावं लागणार आहे. कृष्णात पाटीलसह सौरभ पांडे, Zee 24 Taas, Mumbai.